रविवारी संपूर्ण राज्यासह धुळे शहरात देखील गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या सद्गुरू दंडेवाले बाबाजी तपोभूमीमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त सद्गुरू दंडेवाले बाबा यांचं प्रतिमा पूजन करून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते.
आपल्या गुरूंच्या प्र प्रती कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. सर्वप्रथम आपले गुरु, आपले आई वडील, आईच्या पायाशी स्वर्ग असतो असं सांगितलं जातं आणि स्वर्गाचा दरवाजा वडील असतात हे आपण पूर्वपार मानत आलेलो आहोत. परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येतो. परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबाजी यांच्या तपोभूमीत हा कार्यक्रम करण्याचं उद्दिष्ट असं की परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबाजी यांच्या तपोभूमीमध्ये परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबाजींनी त्यांच्या तपश्चर्या कालावधीतील पन्नास वर्षाच्या कालावधीपैकी पंचवीस वर्ष या तपोभूमीमध्ये एकाच ठिकाणी बसून सर्व ऋतूंमध्ये अखंड तपश्चर्या केली. त्यांचा दर्शनाचा, सत्संगाचा आणि कृपादृष्टीचा लाभ धुळे शहरातील व धुळे बाहेरील अनेक तमाम भाविक जनतेला झाला. परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबांच्या प्रती सगळ्यांचं प्रेम हे त्या भक्तांना आलेल्या अनुभवातून आलेलं निखळ प्रेम आहे. आज परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबाजी यांच्या तपोभूमीत जो गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होतोय तर त्या त्या कार्य त्या कार्यक्रमा आज जो कार्यक्रम होतोय तर त्या कार्यक्रमात सकाळी दहा वाजता परमपूज्य सद्गुरू दंडेवाले बाबाजी यांच्या प्रतिमेचं पूजन तपोभूमीत करण्यात आलं. त्यानंतर आता अकरा वाजेपासून भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो तीन वाजेपर्यंत होईल. सर्व धुळे शहरातील बंधू भगिनींना विनंती आहे की या भंडारा महाप्रसादाचा लाभ सर्व सर्व भाविकांनी घ्यावी, सर्व भाविकांनी घ्यावी ही नम्र विनंती. आणि जे अनाथ आश्रमातील जे लहान बालकं आहेत त्यांना भंडारा वाटप करून या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली.
तर दुसरीकडे आझाद नगर भागातील श्री भागामोहन नगर या ठिकाणी संदीप चौधरी यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जवळपास पाच हजारांहून अधिक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं.
यावर्षी सुद्धा शिवसाई मंदिर चंद्रशेखर आझाद नगर परिसर भगामोहन नगर येथे गुरुपौर्णिमानिमित्त महाभंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा जवळपास चार ते पाच हजार साई भक्त महाप्रसादाचा, महाभंडाऱ्याचा लाभ घेतात. आमची साईबाबांना एकच विनंती आहे, धुळे शहरात सर्व जाती धर्मामध्ये शांतता निर्माण हो, शेतकरी, कामगार सर्वांना सुख, शांती, समृद्धी मिळो आणि चांगला पाऊस पडो, ही साईबाबांनी विनंती विनंती करतो. आणि दरवर्षी आमचा भंडारा हजार हजाराने वाढत राहतो. यावर्षी पाच हजार आहे, तर पुढच्या वर्षी सहा हजारचा भंडारा होईल. तरी माझी सर्व धुळेकरांना, नागरिकांना विनंती आहे, पाऊस पडतोय, गुरुपौर्णिमानिमित्त एका विनंती आहे, गुरुला जर काही भेट द्यायची असेल तर झाड भेट द्या, कारण की आपला धुळे शहर दुष्काळग्रस्त होऊन चालल्या, म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी गुरुपौर्णिमानिमित्त झाडं लावायचे. ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या देवपूर विद्यानगर या ठिकाणच्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यावेळी सामाजिक बांधिलकी जपत केंद्राच्या वतीनं रक्तदान, नेत्र शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच महाप्रसादाचं देखील वाटप यावेळी उपस्थित भाविकांना करण्यात आलं.
श्री स्वामी समर्थ केंद्र विद्यानगर देवपूर धुळे यांच्यामार्फत अ, दर सालाबादाप्रमाणे गुरुपौर्णिमेचा महोत्सव मोठ्या अ, जल्लोषाने साजरा करण्यात येतो. त्या निमित्ताने स्वामी समर्थ केंद्र विद्यानगर यांच्या मार्फत आरो अ, रक्तदान शिबिर, डोळे नेत्र नेत्र तपासणी, डोळे तपासणीचा मोठा कार्यक्रम आपण आयोजन केला आहे. त्याचप्रमाणे आपण महाप्रसाद तर ज- चार हजार लोकांचा जेवणाचा सुद्धा कार्यक्रम इथं आयोजन केलेला आहे. सालाबादाप्रमाणे सर्व स्वामी समर्थ सेवेकरी इथं मोठ्या संख्येने पारायणाला बसत असतात व त्यांचा आज शेवटचा दिवस होता पारायणचा. सात दिवस पारायण असतं ते त्या पारायणाचा आज सांगता झालेली आहे व सगळ्या सगळ्यांचा उपास सोडण्या सोडण्यासाठी आपण इथं महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तरी असं चांगला चांगला कार्यक्रम असं आयोजन करण्याचा मी कायम प्रयत्न करत राहील. श्री स्वामी समर्थ.
हे घेतलं का तुम्ही ते? हा.
या कार्यक्रमासाठी मान्य धर्मयोद्धा अनुभाई अग्रवाल यांच्या मिसेस अल्फा भाभी अग्रवाल या आल्या होत्या व त्यांच्या हस्ते इथं नेत्रदान, अ, नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर व लोकांना भंडारा वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. श्री स्वामी.
दरम्यान आझादनगर परिसरातील महाप्रसाद कार्यक्रमाप्रसंगी आयोजक संदीप चौधरी, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भरत मोरे, मनोज करणकाळ, विनोद चौधरी, भीमराव पाटील, वाल्मिक गोपाळ, भटू पाटील, आनंद करणकाळ, श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं आयोजित कार्यक्रमामध्ये अल्फा अग्रवाल, केंद्र प्रमुख कल्पेश थोरात, महेश सानप, रुपेश चौधरी, गणेश जगताप, परेश कोळेकर, महेश वानखेडे, गौरव भामरे, मयूर चौधरी, मनीष सौंदाणे यांसह भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.